स्वजातीचे सदस्य राज्य मागासवर्ग आयोगावर काम करून स्वतःच्या जातीचं आरक्षण स्वतः ठरवतायत, ही बाब भारतीय संविधानाच्या दृष्टिकोनातून नियमबाह्य आहे, गैरलागू आहे, घटनाबाह्य आहे. आणि म्हणून आमचा विषय असा आहे की आज जे सर्वेक्षण चालू आहे आणि जे न्यायमूर्ती महोदय या पॅनलवर आहे, इतर सदस्य आहेत, ते सर्व सदस्य याच जाती समूहातले आहेत आणि ते मराठा कुणबी जाती समूहातले असल्यामुळे ते स्वतःच्या जातीचं सर्वेक्षण स्वतःच्या पद्धतीने करून आरक्षण घेण्याच्या याच्यात आहे. ही जी सिस्टीम आहे ही बेकायदेशीर आहे, अन्यायकारक आहे, घटनाबाह्य आहे. घटनात्मक पद्धतीने या समितीची नियुक्ती करून ही स्वजातीय जी सदस्य आहेत यांना या ठिकाणाहून हाकलण्यात यावं. भारतीय राज्यघटनेनुसार किंवा प्रचलित कायद्यानुसार त्याच जातीतले सदस्य त्या कमिशनचे सदस्य असू शकत नाही आणि त्यांनी दिलेला निर्णय हा न्यायोचित असणार नाहीये. आणि म्हणून अशा प्रकारच्या काम करणाऱ्या महाराष्ट्र राज्य मागासवर्गीय आयोगाविषयी आमच्या ओबीसी संघटनांचा आक्षेप आहे. तो आक्षेप आम्ही माननीय राष्ट्रपती, माननीय राज्यपाल, माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदय आणि समितीच्या सदस्य सचिवांना आम्ही पाठवणार आहोत आणि त्याविषयीची ही पत्रकार परिषद आहे. आपल्या सर्व पत्रकार बांधवांना विनंती आहे की याच्यातल्या ज्या न्यायिक बाजू आहेत त्या आपण समाज माध्यमांच्या समोर, समाजाच्या समोर मांडून ओबीसी समाजावर होत असलेला अन्याय हा आपण समाज बांधवांना सांगणं गरजेचं आहे. आमचं हा याच्या मागचा हेतू आहे.
आणि हायकोर्टाचे निर्णय बाजूला सांगू, महाराष्ट्रामध्ये खुल्या प्रवर्गातील धनिक श्रीमंत राज्यकर्ता समाज हा आज राज्यामध्ये हायदोस घालतोय आणि हायदोस घालून नाही तर ओबीसीच्या नेत्यांना टार्गेट करून त्यांच्याबद्दल अपशब्द वापरतोय. भुजबळ साहेबाबद्दल तर त्यांच्या कमरेत लात मारून हाकलून द्या अशा पद्धतीची भाषा हे कामगार करतोय.
आणि या अशा वक्तव्यानं या राजकीय क्षेत्रामध्ये काय चाललंय नेमकं अनागोंदी, या अनागोंदीला जबाबदार या राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस आहेत असं माझं या ठिकाणी आरोप आहे. देवेंद्र फडणवीसच्या भाजप पक्षानं 1990 मध्ये या आरक्षणाला, ओबीसी आरक्षणाला विरोध केला, देशभर आंदोलन पेटवले, जाळपोळ केली, प्रकरण सुप्रीम कोर्टामध्ये गेले. सुप्रीम कोर्टामध्ये इंदिरा सहानी या प्रकरणामध्ये सर्वोच्च न्यायालयाच्या 9 न्यायमूर्तींनी निर्णय दिला आणि ओबीसीला 27% आरक्षण देशभर लागू केलं. या देशामध्ये काका कालेलकर आयोग झाला, मंडल आयोग झाला, राज्यामध्ये पहिली बीडी देशमुख समिती झाली, मुटाटकर समिती झाली, खत्री आयोग झाला, या राज्यामध्ये बापट आयोग झाला, भाटी आयोग झाला, सराफ आयोग झाला. या सर्व राज्याच्या आयोगाने मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गामध्ये आरक्षण देण्यास नकार दिलेला. एवढं असून देखील या ठिकाणी राज्यामध्ये वेगवेगळ्या हायकोर्टात मराठा समाजाच्या वतीनं याचिका दाखल केल्या आणि त्या याचिकेचा निकाल देखील त्यांच्या विरोधात गेलेला असताना पुन्हा वेगळी प्रक्रिया करून न्यायपालिकेत मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही याची खात्री मराठा समाजाच्या नेत्यांना झाली असावी म्हणून त्यांनी संदीप शिंदे यांच्या नेतृत्वाखाली राज्यामध्ये एक समिती गठीत केली आणि राज्यातील मराठ्यांच्या ज्या जुन्या नोंदी आहेत त्या नोंदीमध्ये खोट्या कुणबीच्या नोंदी करून बोगस रेकॉर्ड तयार करण्याचं षडयंत्र या राज्यामध्ये राबवलं गेलं आणि बोगस रेकॉर्ड हे तयार करून 54 लाख का 57 लाख काहीतरी नोंदी सापडल्याची खोटी माहिती ते राज्य सरकारला दिलेली आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्र राज्यामध्ये पूर्वीचा निरगुडे आयोग होता. निरगुडे आयोगाने मराठा समाजाच्या आरक्षणाचे निकष तयार केले होते. या निरगुडे आयोगावरती असलेले सदस्य आणि आयोगाचे अध्यक्ष यांना राज्य सरकारने वेळोवेळी मंत्रालयात बोलावून त्यांना राज्य सरकारच्या सल्लागार समितीच्या मार्गदर्शनाखाली काम करण्याचा दबाव टाकला आणि त्यामुळे या दबावाला व राजकीय हस्तक्षेपाला कंटाळून या मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष आनंद निरगुडे, BL Killarikar sir सदस्य आणि लक्ष्मण राणे यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला. या ठिकाणी मला दुसरी गोष्ट अशी नमूद करावायची आहे की या मनोज जरांगे नावाच्या अंबड तालुक्यातील आंतरवली सराटीचा एक युवक नेता बनला. या नेत्याला पाठबळ या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं आहे. त्याचप्रमाणे महाराष्ट्राचे जे महा राजकीय खलनायक आहेत शरद पवार यांचा देखील त्यांना आर्थिक पाठिंबा मिळाला आणि त्यांच्या जोरावरती यांनी राज्यामध्ये हा भयघोष आणि घुसखोरी करण्याचा प्रयत्न सुरू केले आहे.
ॲडव्होकेट महादेवजी आंधळे, आमचे ओबीसीचे सचिव विष्णूजी वखरे, सुरेश आगलावे, सुभाष मेहर सर, शिंदेताई, हरकलताई, महेश निनाळे, कय्यूमभाई व इतर सर्व ओबीसी बांधव या पत्रकार परिषदेला उपस्थित आहे. आमचा तर म्हणजे हा एक इथं महाराष्ट्रामध्ये शिंदे एक मराठा मुख्यमंत्री झाल्यामुळं त्यांनी हा एक षडयंत्र रचला. तो काय जरांगे वगैरे तो त्याची काही कुवत नाहीये. हे सगळं प्रिपेअर आमचा असा आरोप आहे का हे सगळं एकनाथ मुख्यमंत्री एकनाथ शिंदे करताय, ते त्याला रसद पुरवत आहे, त्याला जाऊन भेटताय, 100-100 जेसीबी लावताय, हजार हजार ट्रॅक्टर मागे होत आहे. हे मागासवर्गीय आहे का? आणि आम्हाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कृपेने 1950 मध्ये जेव्हा बाबासाहेबांनी ही घटना दिली त्या घटनेमध्ये आम्हाला त्यावेळेस आरक्षण मिळालं पाहिजे होतं, परंतु त्यावेळेस मी काही असेच सत्ताधारी मनुवादी होते जे बाबासाहेबांना त्यांनी ऐकलं नाही आणि बाबासाहेबांनी त्यावेळेस तडका फडकी राजीनामा दिला. तो एकमेव ओबीसीला SC प्रमाणे ताबडतोब आरक्षण न लावल्यामुळे आणि हिंदू कोड दिल्यामुळे या दोन विषयांवर त्यावेळेस आरक्षण लागले गेलं नाही.
परंतु आम्हाला बाबासाहेबांनी जे आरक्षण दिलं त्याला त्याच्या बादमध्ये वाचा फुटली. सर्व दलित बांधवांनी मोर्चे काढले, ओबीसीनं काही केलं नाही, ओबीसीला सर्व आयतं मिळालेलं आहे. म्हणून आम्ही आज इतके आक्रमक नाही. ज्यांना नाही मिळालं ते रस्त्यावर आहे आणि ज्यांना मिळालं ते घरात आहे. ठराविक 10-20 लोक किंवा 1000-2000 लोक रस्त्यावर येणं त्याला काही लोक नाही म्हणत. आज आमची महाराष्ट्रातच नाही तर देशामध्ये 55 ते 60% ओबीसी संख्या आहे. जेव्हा 55 ते 60% ओबीसी संख्या म्हणतो तर आम्ही रस्त्यावर किती आलो, हा एक खेदजनक बाब. ह्या महाराष्ट्राच्या जनतेचं ओबीसीचं जे खच्चीकरण केलं त्याच्यात नंबर 1 या राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, त्यांनी रसद पुरवली आणि दुसरे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ओबीसीची दिशाभूल केली. मला स्वतः 16 सप्टेंबर रोजी त्यांनी, आम्ही जेव्हा उपोषणाला क्रांती चौकावर बसलो होतो 4 दिवस, 13, 14, 15 आणि 16, तेव्हा उपमुख्यमंत्री फडणवीसांनी आम्हाला येलोडमवर बोलून आणि असा शब्द दिला का कोणत्याही पद्धतीत मराठा समाजाला ओबीसी मध्ये आरक्षण देणार नाही. आणि आमची तेवढीच मागणी, धक्का बिक्का नाही, धक्क्याचा काय संबंध होतो, त्याला वेगळं द्या, त्याला काय द्यायचं 10%, 15%, 20% काय द्यायचं ते वेगळं द्या. ओबीसी म्हणून त्यांना आरक्षण देऊ नये ही आमची ठाम भूमिका होती. आणि 7 सप्टेंबरला जो GR निघाला होता का कुणबी म्हणून त्यांचे शोधा, आता लोक जे खरे हकदार आहे बाबासाहेबांच्या वंशाचे, दलित बांधव के आदिवासी किंवा आम्ही त्यांचेच वंशज आहोत, आज त्यांच्यामुळेच आम्हाला आरक्षण मिळालेलं आहे. त्यांना जेव्हा सरकार म्हणजे जातीचे प्रमाणपत्र द्यायचे तर 6-6 महिने अक्षरशः कलेक्टर ऑफिसला आणि या समितीकडे चकरा मारावा लागले, पण त्यांना मिळाले नाही. पण इथं धनदांडगे तो एकनाथ शिंदे खुर्चीवर बसला आणि त्यांनी ऑर्डर सोडले. आता राहिले आमचे ओबीसीचे लोक, ते एकीकडे बाहेर येऊन म्हणतात का आमचं ऐकत नाही, ऐकत नाही तर बाहेर निघा, समोर या. मराठा समाजाचे लोक नाही आले, बाबासाहेबांनी तेव्हा राजीनामा नाही दिला.
ज्या लोकांनी ओबीसीला असं वाटतं का माझ्या समाजाचं कल्याण व्हावं, त्या ओबीसीना त्यांना त्या सत्तेला लाथ मारून इथे प्रकाश आंबेडकरांसोबत चर्चा करून ओबीसीचं आरक्षण फक्त प्रकाश आंबेडकर वाचू शकतात असा आमचा ठाम विश्वास आहे. कारण की ते घटनेमध्ये लिहिलेलं आहे आणि ते घटना तज्ञाचे नातू आहे. ते एक उच्च शिक्षित ॲडव्होकेट आहे प्रकाश आंबेडकर, तेच आम्हाला न्याय देऊ शकतात. म्हणून मी तर ओबीसी नेत्यांना विनंती वजा आवाहन करतो तर त्यांना खरी समाजाचं काही कळवण आहे, त्यांना समाजाचं काही कल्याण करायचं असेल तर तुम्ही आरक्षणाच्या समाजाच्या नेत्यासोबत का येत नाही? एकीकडे जे लोक तुमच्यावर अन्याय करतात त्यांच्याच दावणीला बांधता, कसा न्याय मिळणार ओबीसीला? ज्या लोकांनी तो अन्याय जो अन्याय केला त्याच लोकांसोबत राहतात. आमचा एकनाथ शिंदेवर आणि फडणवीसवर बिलकुल रोष आहे. आणि जे मराठा समाजाचे म्हणतात ना, कसे भुजबळ निवडून येतात, कसे कोण ओबीसीचे निवडून येतात, पण ज्या रोजी ओबीसी आणि दलित बांधव सगळे एक जागी आले तर यांना कटोरे हातात घेतल्याशिवाय राहणार नाही. ही पाळी त्यांच्यावर येणार आहे, हे ते विसरू नये. आणि हे एक वेळ नेत्यांनी नाही केलं तरी ह्या महाराष्ट्राची जनता ते करेल. सगळे ओबीसी विचारसरणीचे लोक फुले शाहू आंबेडकरांच्या विचाराला आणि बाळासाहेब आंबेडकरांच्या नातूला सोबत घेऊन सत्ता आणते असा आम्हाला ठाम विश्वास आहे. मुख्यमंत्र्याच्या आदेशानेच हे सगळं होऊ लागलं. खोटे नाटे सगळे खोटे, मराठ्याच्या पुढे कुणबी त्यांचेच लोक लिहून घेऊन आले. आणि मुख्यमंत्री कुठे कुठे भूमी अभिलेखच्या कार्यालयामध्ये 4-4 दिवस कार्यालय बंद ठेवून शोधित्या काय लोकांना लिहायला लावून आले तिथं मराठ्याच्या पुढे कुणबी म्हणून. ह्या पद्धतीने आम्ही तुम्ही सर्वे करीत असाल तर ते तर पुढेच कुणबी होणार आहे. अरे ते आता ओरिजिनल कुणबी, आमचं तर असं म्हणणं आहे, जेव्हा मंडळ आयोग लागू झाला तर खरे जे खोटे ओबीसी मराठे होते ना ते त्यांनी तेव्हाच 95 पर्यंतच करून घेतलेलं आहे. आणि 2002 मध्ये आम्ही ते सिद्ध करून दाखवलं. हायकोर्टाच्या मारला अध्यक्ष न्यायाधीश होते तेव्हा आम्ही 5 नगरसेवाचे खोटे प्रमाणपत्र सादर केले. त्यामध्ये पहिला मराठ्याचा उपमहापौर राहिलेला वसंत नरवडे, मराठ्याचा बाळू थोरात, हे दोघं एक मुस्लिमांनी जे एससीचं खोटं सर्टिफिकेट घेतलं होतं बाबा मिया घाटीवरचं, त्याचं एक ख्रिश्चन समाजाचा तो सुनील वरागळे, तोही त्यांनी एससीचं घेतलं होतं, तो ख्रिश्चन झाला होता. ख्रिश्चन झाल्यावर तुम्ही एससीचं सर्टिफिकेट घेता कसं? ते तोही त्यावेळेस 5 जण असे बाद केले होते कोर्टाने, मल्लाबागले साहेबांनी. हे सगळे खोटेच प्रमाणपत्र हे पहिले पंचायतीचे पहिले मराठा करून ठेवलेले. मग आता काय शोधता? त्यांच्या जर पहिले कोण त्यांच्या नोंदी होत्या तर मग काय ते झोपले होते का? आणि गव्हर्नमेंटला काही मक्ता घेतला का त्यांचे शोधून द्यायचा? ते तर ज्या त्या माणसाला आरक्षण पाहिजे, त्याला सर्टिफिकेट पाहिजे असेल तर त्यांनी ते शोधायला पाहिजे, पण सगळे पेपर दाखल करायला पाहिजे सगळे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.